ओ अण्णा, ओ अण्णा, ओ अण्णा, ओ अण्णा,
मी इथं कसं काय आलो?
तुम्ही तिकडे नालीत पडून होते, दोघा तिघाला सांगितलं म्हणून तुम्हाला उचलून आणलं इथं. चला बकऱ्या पाहायला जाऊ.
कोणत्या बकऱ्या?
ते काल तुमच्या पोरीनं हरपवल्या ते.
हो राजा, मी भुललोच होतो. चल चल, पण मी दाता घासाचा आहो राजा.
घासा ना मग पटकन, चला ना.
थांब, मी तोंड धुतो पाच मिनिटं थांब.
हो धुवा.
चल रे बेटा, चल बकरी पाहायला जाऊ चल.
चला आलो चल. ओ अण्णा थांबा, मी त्या लेकराला घेऊन येतो.
काय झालं रे? बरं जाय घेऊन ये आपल्याला, ले- जंगलात गेला असेल बकऱ्या.
हो ना, जातो ना, घेऊन येतो ना दोन तीन लेकराले.
जाय जाय.
अबे लक्ष लक्ष चाल, त्या अण्णासोबत बकऱ्या पाहायला जाऊ.
हो लेका, मले पण काम आहे जंगलामध्ये. चाल बरं.
चल.
आले का रे लेकरो?
हो अण्णा, आलो आम्ही. चला.
चला मग, आपल्या कुत्रीला घ्या लागेल संग.
हो ना.
हो घ्या लागते ना.
चल लु लु बुकली, चल लु. चल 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 चल. अरे बकऱ्या पाहायला लागते, चल पळ पळ.
लो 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 अण्णा इथून जा लागते, चला.
अबे असं जगून का मग कंबर दुखते राजा.
चला हो, इथून जा लागते, चला.
चल चल, बकऱ्या फाला की दोन लाखाच्या बकऱ्या आहे आपल्या.
हो जात लागते इथून.
अरे बापा, कंबर दुखाले. अबे बिटक्या, किती दूर जा लागते बे, माझे पाय दुखाले राजा.
झालं ना, इथंच आहे, काल इथंच पाहिलं त्या माझे चारा जा इथंच.
चल आता एवढं चालवतो आणि चालूनच घेतो.
हो चला चला. अण्णा तिथं प- पहा ते मोळ आहे तिथं, चला झाडू.
कंबर. चल चल झाडू चल.
चला चला, कोण झाडते?
डसलवर बिटक्या, आपण डब्बी नाही आणली. थांब थांब, झाडतो मी, झाडतो.
अय्या, झाडते नाही एखादी कोणतरी इथं.
थांब थांब.
मला तर पहिलेच घ्यावं लागते.
अबे लक्ष आले का? हालू नको ना, तिच्या क- कांदाच नाही ना. झाला आपला पोपट,
आ कांदा नाही
झाला आपला पोपट. आता चल बकऱ्या पाहू आपण. संध्याकाळ वाले आली, बकऱ्या पाहा लागते. चल चला रे लेकरं, पाहू लागा मला. बिटक्या चल बे, मला लय भूक लागली का सकाळपासून उपाशी आहो, इथं संध्याकाळ वाले आली. अबे लवड्या उतर खाली लवड्या, इथं आपण बकऱ्या पाहायला आलो का इथं खेळायला आलो?
चला बरं अण्णा, म- मले पण लय भूक लागली सकाळपासून, मी पण नाही जेवलो.
चला, मला बी खूप भूक लागली.
बकऱ्या पाहत जाऊ ना इकडे. चला रे.
बकऱ्या नाही सापडल्या काय नाही.
उद्या जाऊ ना आपण बकऱ्या पाहायला, आता भूक लागली जोरात मला.
हो, मले बिन लागली भूक, आता जा लागते आपल्याला.
मला पण लागली भूक.
आता हातपाय गीतपाय धुतो मी, घरी जाऊन नाही का जेवतो.
बर बर.
हो, घरी जाऊ आता जेव्हा.
जोरात भूक ठेव आपलं गावाला. आता मला तर लय जोरात भूक लागली, हातपाय गीतपाय धुतो, तुम्ही बी हातपाय गीतपाय धुवा आणि माघारी जा अंड भात खाली.
बर
बर, मले पण लय भूक लागली, आता गीत पाहिजे येतो.
आला का रे तू?
हो, भाजी बनवली का?
भाजी बनवली, वरण आला का त्याचे? जेवले का अण्णा?
नाही ले का, मायनं अंड भातच नाही बनवला, मला आता जेवू नाही वाटा लागलं.
बर बर बर, बघा बघतो मी घरी आहे का नाही ते.
हो बघ जो.
हाय हो अण्णा, भात आहे, आहे अंड भात आहे.
आहे का? हाय, मला भूक लागली, चल बरं जाऊ तुझ्या घरी.
बर चला अण्णा, भात आणला हे घ्या.
पाहू दे. हिच्यातले अंड कुठे गेले?
आण नाही आहे ना
आता भातच खाऊ का?
मग मग जाऊ का मग नेऊन ठेवू का?
मी नाही खात बापा असं. हो ठेवून दे, मी उपाशी राहील पण नाही खात.
बर.
आज मला बकऱ्या नाही भेटल्या आणि अंड भात बी खायला नाही भेटलं. आता ज- उपाशी पोटी झोपा लागेल मला.
तर मित्रांनो, आपला आता दुसरा पार्ट रेडी झाला. आता तिसऱ्या पार्टसाठी कमेंट करा आणि सांगा भेट घ्या.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ नक्कीच बघ जा फुल.
हां, तर धन्यवाद. आता तिसऱ्या पार्टसाठी तुम्ही कमेंट करा.